मोठी जर चांगलीच.
तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे परत भीमनगरमध्ये, लोणार, जिल्हा बुलढाणा. मोरे यांच्या घरी.
जुना आहे तिकडे, बकऱ्या वगैरे बांध, बकऱ्या वगैरे बांधतो तिकडं.
हा हा.
नवीन बांधले तिकडे. तिकडे पाच चालू आहे.
हा.
इथे तिथे जाईल.
मोठा एक.
नाही, बारीक आहे, पण ते आता भी वाटते ना, लेकरं बाळ आहेत लहान लहान तर.
तो सर. अरे हा कसं बघतो.
भीती ते जाईन ते आतमध्ये.
फोडावं लागेल पण आपल्याला.
हो, फोडू ना, फोडावं लागेल, फोडून घेऊन त्याला पण तिकडून फोडायचं पलीकडून.
पलीकडून बघ फोडून.
हा.
त्या दोन विटा काढून बघू तिकडे.
हे बाजू ते चूल काढून ना.
पेंचेच आणि इकडं.
पॉज कर.
हा.
बाहेर आला होता ना?
नाही सर, दुप्पट हे होत धूळ.
थोडं मागे. ते जे छिद्र आहे ना तिथून काढ.
हा, हेच.
आरामशीर.
मार. मारणे का मारणे का? काय बैठे पाहिजे कप.
दिसते का?
इथंच घ्या ना काढून ते.
ते इटा काढला पण
मेंढक पण आहे तिथं पलीकडे जरा है ना.
त्या इथं असून दे खाली. हाय हाय. बेडूक आली का तिकडे जाणार?
थोडं थोडं पलीकडे. स्टिक दे. हा इकडे.
अदनान उधर या. सर हे होते तो तिथंच आहे, तिथंच आहे. याच कोपऱ्यात इथंच आहे.
हा.
तू कोण डरा? अरे मैं इधर डरा.
दिसत सर, कोणतं आहे सर?
धामण आहे.
धामण आहे. हा धामण. धामण आहे, धामण आहे.
मोठी जर चांगलीच.
हा धामण आहे.
बघू शकता मित्रांनो, धामण साप.
काहीतरी खाल्लं त्याने.
खाऊन बसलेली आहे ती.
काय ए,
हे पकड.
हे टॉर्च.
ए, पकड तिकडं.
ह्याच सीझनमध्ये अंड्यातून बाहेर निघालेला असणार आहे हे पिल्लू.
अरे धर ना. ए
हार्डली एक 2 ते 3 महिन्याच्या आसपास वय असेल याचं.
काय निघली ना?
ते काय ते खाल्लं हा?
खाल्ले बेंडकोळी नाही तर उंदीर काहीतरी खाल्ले.
हा, बेल्ट खाल्ली तिने.
काहीतरी खाल्लं त्याने. इधर आ, इधर आ ना, पकड़ ले, इधर आ, देख रहा ना, आ जल्दी आ जल्दी, देख
धामण साप आहे ते.
मराठीमध्ये धामण, हिंदीमध्ये घोडा पछाड
वो देख, वो पकड़े उन्होंने, देख देख पकड़े,
आणि इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक.
काय नाही करत.
धामण.
दिसत नाही का?
काय नाही. काय होतं त्याला?
ते असं पकडल्यावर शक्यतो चावत नाही,
नाही, नाही का?
पण ते लेकरा बाळाची भीती, दुसरं काय नाही.
नीट पकडल्यावर काही प्रॉब्लेम नाही.
सर बॅक
हे आहेत मोरे, ज्यांच्या घरात पकडलाय आपण. कसं काय दिसला होता सांगा जरा.
सर एका एका दिसला तो घरच्यांना.
आधी बाहेर होता का?
काल दुपारी दिसला तो, काल 3 वाजेपासून मी लक्ष केलं त्याच्यावर.
नाही, मग आता तिथं मध्ये कसं काय दिसला?
आता आता तो म्हटलं मला वाटलं मी तो लक्ष करत होतो, मला वाटलं तिकडेच आहे, पण तो इकडे सरकला.
अच्छा, ठीक, काळजी घ्या. आता हे असे साप तर आहेतच आपल्या एरियात, असा आहे सगळ्या सापांचाच आहे.
हो, एरियाच तसा आहे सापांचा. आणि अन्न घेतात आम्हाला जवळ आहे ना सर.
झालाय सुरक्षित रेस्क्यू. लवकरच याला याच्या नैसर्गिक अधिवासात मानवी वस्तीपासून दूर सोडून देऊ. चला, धन्यवाद, काळजी घ्या. हाय मित्रांनो, आता मोरे यांच्या घरून पकडलेला धामण साप. काहीतरी भक्ष्य गिळलेलं आहे त्याने, एक तर उंदीर नाही तर बेंडकोळी असेल. साधारण एक 3 महिने वयाचा असेल. पोटाकडचा भाग जो आहे तो पिवळसर आहे, तोंड लंबुळकं निमुळतं असतं आणि अंगावर काळी जाळीदार डिझाईन ही धामण सापाची ओळख. पूर्णपणे बिनविषारी असलेला, लांबीला जवळपास एक 10 ते 12 फुटापर्यंत वाढणारा हा साप धामण. हिंदीमध्ये घोडा पछाड, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. दिवाची.
दिला मित्रांनो सोडून या सापाला याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल तर लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.